नमस्कार मैत्रिणींनो, काल मला आपल्या एका ताईंनी खूप छान प्रश्न विचारला. म्हणाल्या, मधुराताई, मला दोन मुली आहेत, तर लोक मला सारखी टोमणे मारतात की तुला मुलगा नाही, मुलगा नाही. तुम्ही पण, तुम्हाला पण एकच एकुलती एक मुलगी आहे रुचा, मग तुम्ही हे, तुम्हाला असे प्रश्न पडतात का, किंवा तुम्ही हे कसं हँडल करता? खरं सांगू का, मला माझ्या मुलीचा अभिमान आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते. आता बघा, ही माझी बहीण यशोधरा, सहा वर्षांनी माझ्यापेक्षा ती लहान आहे. अमेरिकेत राहते गेले बारा तेरा वर्ष आणि आम्ही दोनच मुली आमच्या आईवडिलांना आहोत. आणि ही इतकी कर्तृत्ववान आहे, स्वतः नोकरी करते, घरातलं सगळं छान सणवार सांभाळते आणि कितीतरी तिला चांगल्या पोझिशनवर ती काम करते. आणि आम्ही, मी सुद्धा यूट्यूबवर आहे, बिझनेस कोचिंग करते, खूप साऱ्या पर्सनॅलिटी कोचिंग करते. आणि ना खरं सांगायचं तर आम्ही दोघींनी ना खूप चांगलं नाव कमवलं आणि आमच्या आईवडिलांना आमचा प्रचंड अभिमान आहे. मला तर कधी असा कोणी प्रश्न जास्ती विचारला नाही, कारण आता थोडासा काळ पण बदलला आहे, पण पप्पांना न नक्की हा प्रश्न विचारला जात असावा. तर त्यावेळेस ते मला सांगायचे की मला फक्त असं विचारायचे, तुला दोनच मुली का रे, मुलगा नाही? तर ते म्हणायचे की I am proud of my daughters, मला माझ्या मुलींचा प्रचंड अभिमान आहे आणि माझे दोन्ही मुली माझ्या कुठल्याही मुलापेक्षा जास्त कर्तृत्वान आहेत आणि आमच्या फॅमिलीचं त्यांनी जे आहे नाव खूप छान उंचावलं आहे. त्याच्यामुळे मला माझ्या मुलींचा अभिमान आहे. मला थोडीसुद्धा खंत नाही आहे की मला मुलगा नाही आहे. मग पप्पा म्हणाले, जेव्हा मी असं बोलायचो ना तेव्हा समोरच्याची तोंड बंद व्हायचं. तर मला तेच म्हणायचं आहे, लोकं काय म्हणतील, लोकांना काय वाटेल, हा समाजात अजूनसुद्धा बुरसटलेले जुनाट विचारसरणी असलेली लोकं आहेत, पण त्यांना काय वाटतं पेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जेव्हा फर्मली सांगता, तुम्हाला जेव्हा चांगलं वाटतं की येस, मला I am proud of my daughter, मला अभिमान आहे एक मुलगी असण्याचा किंवा मला एक मुलगी आहे ह्याचा, तेव्हा समोरच्याला काहीही करता येत नाही. सो ताई, आपण काय विचार करतो हे महत्त्वाचं आहे. दोन्ही जावई चांगले आहेत, आम्ही सगळं आईवडिलांचं पण करतो, सगळी फॅमिली सांभाळ सांभाळतो, ही एक स्त्रीच करू शकते. आणि अशा स्त्रीला आपण आपल्या पोटी जन्म दिलेला आहे, ही किती गर्वाची गोष्ट आहे. सो जेव्हा कोणी तुम्हाला विचाराल ना मुलगा नाही का, तर ठामपणे उत्तर द्या की मुल मुलापेक्षा पण छान मुलगी आहे मला आणि मला तिचा अभिमान आहे. अजिबात म्हणजे आपल्याला जर का आपल्या मुलींचा अभिमान नाही तर ह्याचा अर्थ आपल्याला स्वतःचा अभिमान नाही. जर का तुम्ही एक स्त्री असाल तर तुम्हाला आपल्या मुलींचा अभिमान वाटलाच पाहिजे, त्यांना तेवढेच इक्वल अपॉर्च्युनिटीज दिल्या पाहिजे आणि त्यांना अभिमानाने वाढव.